नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. माझ्या राजकीय जीवनामध्ये मी कधीच खोटं बोललेलो नाही, तर आणखी जो शब्द दिला कायम पाळतच आल्याचा उद्गार राज्यपाल हरिभाऊ बागडे यांनी काढलाय. ते फुलंब्री तालुक्यातील वडोद बाजार येथील त्यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या कार्यक्रमात बोलत होते. वडोद बाजार येथे राजस्थान राज्याचे राज्यपाल तथा फुलंब्री विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार हरिभाऊ बागडे यांचा अभिष्टचिंतन सोहळा उत्साहात पार पडला. वडोद बाजार येथे राज्यपाल बागडे यांचं आगमन होताच डॉक्टर गोपाल वाघ मित्रमंडळाच्या वतीने क्रेनच्या साह्यानं भव्य हार घालत सत्कार करण्यात आला. तसेच येथील कवीट खेडा येथे जाणाऱ्या रस्त्यावरील गिरिजा नदीचं जलपूजन त्यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यानंतर अभिष्ट चिंतन दिनानिमित्त हरिभाऊ बागडे यांची ग्रंथतुला करण्यात आली. यावेळी आयोजित कार्यक्रमात त्यांनी अनेक राजकीय प्रसंग सांगत जुन्या आठवणींना उजाळा दिला. तसेच मुलामुलींच्या शिक्षणाकडे अधिक लक्ष देण्याचं आवाहन उपस्थित नागरिकांना केलंय. यानंतर विद्यार्थ्यांना शालेय साहित्य आणि महिलांना वृक्ष वाटप करण्यात आलं. याप्रसंगी फुलंब्री विधानसभा मतदारसंघाचे आमदार अनुराधा चव्हाण, भाजपा जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाट, माजी जिल्हा परिषद सदस्य शिवाजी पाथरीकर, जितेंद्र जयस्वाल, माजी जिल्हा परिषद सदस्या इंदुबाई वाघ, भाजपा महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्षा ऐश्वर्या गाडेकर, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालिका सविताताई फुके, भाजपा मंडळ अध्यक्ष डॉक्टर गोपाल वाघ, सुचित बोरसे, सरपंच पाकिजा पठाण यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, विद्यार्थी, महिला यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
परिणाम भोगायला लागला आणि म्हणून तात्पुरतं पाहू नका, दूरचं बघा. तात्पुरतं निवडणूक एखादी जिंकल्या जाईल, परंतु लोकांचा विश्वास राहत नाही. आम्हाला या ठिकाणी अडवलंय आणि मग आधी पूजन करा, आमचा सत्कार घ्या, पुस्तक तुला करा आणि मग पुढे जा. आता ज्या पोरांना आम्ही लहानपणी कडेवर घेतलं, आता त्या सगळ्या पोरांचं मला आता ऐकावं लागतं. एरवी माझं ऐकतात, परंतु या 2-3 दिवसामध्ये वाढदिवसाच्या माझं कोणी ऐकत नाही. त्यांच्या मनासारखं मला करावं लागतं.
PJ Marathi news चॅनलसाठी प्रतिनिधी प्रवीण एखंडे, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.